माझ्या चॅनलवरती तुमचं खूप खूप स्वागत आहे. रोज रोज डाळ भाताचा कंटाळा येतोय, तर मग आज दुपारच्या जेवणामध्ये काय बनवायचं? तर मग मी आज दुपारी ना काकडीचे मराठवाडा स्पेशल धपाटे बनवणार आहे आणि ते लहानांपासून मोठ्यापर्यंत सगळ्यांना खाता येतील असे आहेत आणि पौष्टिक आहेत मेन म्हणजे, कारण ह्याच्यामध्ये ना आपण सगळे पिठे ॲड करणार आहोत. तर मग मी इथे ना दोन काकड्या किसून घेतलेल्या आहेत आणि इथं जिरा आणि लसूणची पेस्ट आहे, थोडेसे तीन चम्मच तीळ घेतलेले आहे आणि लाल तिखट आणि हळद. हे आता मिश्रण आपण सगळे पिठं मेजरमेंटप्रमाणे घेऊ, तसं मी तुम्हाला दाखवते. बघा आता मी पॉटमध्ये लसूण घातलेला आहे आणि एक चमचा जिरं घालते याच्यामध्ये. थोडंसं जिरं ह्याच्यामध्ये जास्तच घालावं लागेल. तर आता मी हे मिक्सरला ग्राइंड करून घेते. सर्वात प्रथम आपण ज्वारीचं पीठ घेणार आहोत. हे बघा, मी ह्या मेजर मेटप्रमाणे सर्वात प्रथम आपण ज्वारीचं पीठ घेणार आहोत आणि ह्या कपाप्रमाणे मी घेणार आहे. तर मी हा एक कप गच्च भरून ज्वारीचं पीठ घेतलं आहे. मुलं अशी भाकरी खात नाही काही नाही, मग अशा प्रकारे मुलांच्या पोटात पण जाईल. तर आता आपण हे गव्हाचं पीठ पण ह्याच्यामध्ये ॲड करून घेऊया. हे पण एक एक कप आहे. तर आता मी एवढं बेसन घेतलेलं आहे, ते पण आपण ह्याच्यामध्ये टाकून घेऊया आणि एक एक करून आता मी साहित्य ह्याच्यामध्ये घालणार आहे. सगळ्यात पहिले आपण जिरं आणि लसूणची पेस्ट ह्याच्यामध्ये घालून घेऊया. हे असं घातलं ना म्हणजे त्या धपाट्यांना टेस्ट एकदम भारी येते. नाही काळी. आता आपण तीळ घालून घेऊया याच्यामध्ये. त्याच्यानंतर लाल तिखट आणि हळद. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे तिखट ॲड करू शकता. आता ह्याच्यामध्ये मी मीठ ॲड करणार आहे. मी अंदाजावर मीठ घालून घेते, तुम्ही पण तसंच घालून घेऊ शकता. आता मी आपण किसून घेतलेली काकडी आहे ना, दोन काकड्या, तर मी आता ह्याच्यामध्ये ॲड करणार आहे आणि ह्याच काकडीच्या पाण्यामध्ये हे पीठ मी छान असं मळून घेणार आहे आणि हे दाखवते तुम्हाला मी. हे बघ, आता मी हे पीठ छान असं मिक्स करून घेते ह्याच्यामध्ये, बघू शकता तुम्ही. मी ना ह्याच्यामध्ये कोथिंबीर टाकायचे विसरले होते, आता मी ही वरून ॲड करते ह्याच्यामध्ये. कोथिंबीरने कसं टेस्ट एकदम छान येते. आता मी हे पूर्ण व्यवस्थित मिक्स करते आणि दाखवते तुम्हाला. हे बघा, मी पोळपाटावर असं एक कपडा ओला करून घेतलेला आहे आणि आणि ह्या पिठाचा गोळा आता मी हाताने असा मस्त स्प्रेड करून घेते आणि इकडे तवा गरमला ठेवलेला आहे आणि आता मी बनवते धपाटे. तुम्ही असे थापून पण बनवू शकता, लाटून पण बनवू शकता, पण असे अशा ह्याची टेस्ट खूप भारी लागते. धपाटा बोललं का असे होल करून घ्यावंच लागतील, त्याला त्यालाच तर बोलतात ना धपाटे. तर मग आता मी असे होल करून घेतलेले आहेत धपाट्यामध्ये. आणि बघा आता आपला तवा छान गरम झालेला आहे. हे बघा, आता मी ह्याच्यावर थोडंसं तेल टाकणार आहे आणि आता हे धपाटे मी त्याच्यावर बघू शकता तुम्ही वाफा किती निघालेल्या आहे. म्हणजे प्रॉपर तवा असा आपला गरम झालेला आहे. आता मी बघू शकता किती छान प्रॉपर असं आपलं धपाटं तव्यावर गेलेलं आहे. आता मी ह्याच्यावर ना थोडं थोडं तेल सोडून घेते. त्याच्यात तेल थोडं थोडं सोडून घ्यायचं आणि छान खालची बाजू ही करपू खरपूस होऊ द्यायची. आता आपण ह्याला पलटून घेऊ. बघा, एक साईड छान खरपूस झाल्यामुळे लगेच पलटल्या गेले ते. बघा कलर किती सुंदर आलेला आहे. आता आपण ह्याला गरमागरम धपाटं आणि दह्याबरोबर सर्व करून घेऊ. कोणी कोणी शेंगदाण्याची चटणी, लोणचं तुम्ही कशानेही खाऊ शकता.
हे बघा, मी इथे खाली पण एक दुसरा रेडी बनवून ठेवलेला आहे आणि मी अशा प्रकारे बाकीचे बनवून घेते आणि तुम्हाला फायनल दाखवते.
हे बघा, मी पलटून घेतलंय आता ह्याला. किती सुंदर कलर आलाय बघा. बघू शकता किती प्रॉपर छान व्यवस्थित आपलं धपाटं छान भाजून तयार झालेलं आहे खाण्यासाठी.
बघू शकता आपले धपाटे इथे मस्त गरमागरम तयार झालेलं आहे आणि त्याच्याबरोबर दही. तर मग तुम्ही पण या खायला. आणि माझा हा तुम्हाला छोटासा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.